नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं किचन रेसिपीजमध्ये. तर आज मी बनवलेले आहे मेथीचे थेपले. तर हे मेथी थेपले चार ते पाच दिवस अगदी छान टिकण्यासाठी आणि अगदी मौसूद होण्यासाठी काय टिप्स मी फॉलो केलेले आहेत तेच आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. चला तर आपण मेथी थेपले करायला घेऊया. तर इथे मी दोन वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि एक मोठा चमचा बेसन पीठ घेतलेला आहे. दोन वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, त्या त्याचबरोबर मी दोन वाटीच बारीक चिरलेली मेथी इथे वापरणार आहे. सर्वात आधी आता आपण हे सर्व साहित्य मिक्स करून घेऊया. तर इथे मी एक चमचाभर असा ओवा हातावर क्रश करून यात टाकलेला आहे, अर्धा चमचा हिंग टाकलेला आहे, एक चमचाभर हिरव्या मिरचीचं वाटण टाकलेलं आहे. हिरव्या मिरचीच्या वाटणामध्ये चार पाच हिरव्या मिरच्या, एक इंच आल्याचा तुकडा, पाच सहा लसूण पाकळ्या आणि एक चमचा जिरं याचं मी वाटण करून घेतलेलं. त्यानंतर एक चमचाभर मी लाल तिखट टाकून घेतलेला आहे, अर्धा चमचा हळद टाकलेली आहे, एक छोटी वाटी दही टाकून घेतलं आहे आणि चवीपुरतं मीठ टाकून घेतलं आहे आणि त्यानंतर सर्वात शेवटी बारीक चिरलेली मेथी टाकून घेतलेली आहे. तर हे थेपले नरम होण्यासाठी, अगदी सॉफ्ट असे होण्यासाठी यात मी दही वापरलेलं आहे. दह्याऐवजी जर तुमच्याकडे फ्रेश क्रीम असेल तर तीसुद्धा यात तुम्ही वापरू शकता, तेलाचाही वापर यात करू शकता तुम्ही. तर मी इथे दही वापरलेलं आहे आणि सर्व साहित्य आधी पिठाला व्यवस्थित असं चोळून घ्यायचं आहे आणि त्यानंतर थोडं थोडं पाणी टाकून याचा सैलसर असा पिठाचा गोळा आपल्याला मळून घ्यायचा आहे. तर सर्व गोळा हा पिठाचा मळून झालेला आहे. आता तेल टाकून पुन्हा एकदा मी हा पिठाचा गोळा मळून घेणार आहे आणि एक दहा ते पंधरा मिनिटांसाठी हे पीठ मुरू देणार आहे. पंधरा मिनिटांनंतर याचे मी थेपले बनवायला घेत आहे. तर सर्वात आधी याचे बारीक बारीक आकाराचे असे गोळे मी ब बनवून घेणार आहे. गोळे बनवून झाले की लगेच हे पाच ते सहा असे मी लाटून घेणार आहे आणि एकदाच असे भाजायला घेणार आहे, कारण हे थेपले अगदी पातळ असे लाटायचे असतात आणि ते प तेवढ्याच पटकन भाजले जातात. तर थेपला भाजताना देखील हाय फ्लेमवर भाजावा लागतो, त्यामुळे हे एकदम पटापट असे भाजावे लागतात. म्हणून एकत्रच असे पाच सहा असे लाटून घेतले ना की ते भाजायलाही आपल्याला बरं पडतं. तर हा थेपला एकदम असा पातळसर असा लाटून घ्यायचा आहे, जेणेकरून तो जास्त दिवस टिकण्यासाठीही मदत होते. आणि जर जाडसर असा थेपला आपण लाटताना ठेवला तर तो खराब होण्याची शक्यता असते, जास्त तो टिकत नाही. त्यामुळे एकदम असा पातळ असा लाटायचा आहे. तुम्ही बघू शकता थेपला हा मी किती पातळ असा लाटून घेतलेला आहे आणि यात दही टाकल्यामुळे हा पातळ लाटण्यासाठी पण सोपं पडतं. तर याच पद्धतीने मी आता बाकीचे थेपलेही लाटून घेत आहे. तर दोन वाटी गव्हाच्या पिठामध्ये इथे माझे दहा गोळे तयार झालेले आहे, म्हणजे दहा थेपले इथे दोन वाटी गव्हाच्या पिठामध्ये बनलेले आहेत.
तर आता इथे सर्व थेपले मी याच पद्धतीने लाटून घेते. सर्व थेपले हे लाटून घेतलेले आहे. आता एकीकडे मी तवा गरम करायला ठेवला आहे. तवाही गरम झालेला आहे. त्यावर एक चमचाभर मी तेल टाकून घेतलं आणि हा लाटलेला मेथीचा पराठा यावर टाकून घेतला. तर एक दहा ते पंधरा सेकंद एक साईड भाजली की लगेच हा मेथीचा पराठा पलटवून घ्यायचा आहे आणि त्यानंतर दुसरी बाजू भाजून घ्यायची आहे. तर मोठ्या गॅसवरच हे पराठे भाजून घ्यायचे आहे. स्लो गॅसवर जर हे पराठे भाजले तर हे वातड होऊ शकतं आणि खायला देखील तितकेसे ते चांगले लागणार नाही. त्यामुळे मोठ्या आचेवरच हे पराठे असे भाजून घ्यायचे आहे आणि व्यवस्थित असं दोन्ही साईडने तेल लावून घ्यायचं आहे. एकदम छान मऊसूत असे हे मेथीचे थेपले तयार होतात आणि खूप छान असे टिकतात. प्रवासात देखील तुम्ही हे मेथीचे थेपले नेऊ शकता किंवा मुलांच्या टिफिनला, नाश्त्याला देखील हे मेथीचे थेपले तुम्ही बनवू शकता. खूप छान मऊसूत असे हे मेथीचे थेपले बनतात आणि टिकतात देखील. तर याच पद्धतीने मी आता सर्व थेपले भाजून घेते. तर याच पद्धतीने मेथीचे थेपले इथे तयार झालेले आहेत. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की कळवा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.